आम्ही बघतो आउट कोण आहे ते.
ए तू थोडून जा तिच्या तिच्या दोरी जवळ कशाला चाललीस? मागे जर
हळू खेळ माय, हळू. जास्त वेळ जो खेळेल तो आहे.
जा तिकडे पाठीमागे जा, पाठीमागे जा, तिच्या जवळ ना दोरीच्या.
हळू हळू खेळा, जास्त वेळ जो खेळेल तो जिंकेल. त्याच्यामुळे जास्त उड्या मारायची नाही, फास्ट फास्ट हळूहळू करा खेळायचं. गायत्री हो का, ही मानसी, अजून कोण आहे इकडे, जोया, हे खेळते तर छान. आता शेवटी कोण राहणार हे आपण बघूया.
हा चल तिकडे जा पाठीमागे जा. मला काही नाही.
दोनच खेळाडू राहिलेत पाचवीचे. बघूयात या दोन पैकी कोण विजयी होत ते.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
दोन खेळाडू फक्त या ठिकाणी राहिलेत.
धनश्री आणि लोकरे या दोन विद्यार्थिनींनी अतिशय चांगल्या प्रकारे खेळत आहेत दोन्ही रेस.
जवळजवळ येऊ नका.
दूर दूर व्हा लागल, दोरीला दोरी लागली की मग कोणाचं तरी होते. हा
आणि धनश्री जिंकलेली आहे.
पहिला दुसरा, पहिल्या धनश्री, दुसरा लोकरे. नाव द्या का.
सहावीचे विद्यार्थिनी दोरे खेळताना प्रज्ञा फार उड्या मारायली बघा.
मागे मागे मागे. हा मागे.
विदिता बघूया आता यामध्ये शेवटी कोण जिंकतंय ते.
हा परदेशा पाठीमागे जा.
पहिला नंबर अर्चना, दुसरा नंबर गौरवी, सहावी.
इयत्ता सहावी मधून पहिला आलेली आहे अर्चना रामेश्वर पाटील आणि दुसरा आलेले आहे एकंबे गौरी.
आणि दुसरा 3 स्टार्ट.
सातवीच्या मुली दोरी खेळताना बघूया सातवीच्या मुलींमध्ये कोण विजयी होत ते.
हा 2.
तीनच जण राहिलेत, बघू.
साक्षी आणि या बाजूला
छान, टाळ्या वाजवा सर्वांनी. आणि दुसरा आहे हनकुने.
येरनाळे साक्षी प्रथम, हानकुने द्वितीय. आठवी मुली दोरीवरच्या उड्या. बघूया याच्यामध्ये कोण जिंकतं ते आता.
अतिशय चांगल्या प्रकारे घेत आहेत.
प्रतीक्षा प्रथम आणि द्वितीय कोण? तुझं काय नाव आहे बेटा?
करतो की लवकरात लवकर लांब उडीचं मैदान तयार करून घ्यावं.
नाव काय तुझं? प्रतीक्षा. प्रतीक्षा. आणि ती? ते पण प्रतीक्षा. दोन्ही प्रतीक्षा आहेत. आठवी ब मुली. तीनच मुली राहिल्यात आठवी ब. मालश्री, कांचन आणि तनुजा. तनुजा आउट झालेली आहे. आता दोनच, कांचन आणि या ठिकाणी मालश्री, या दोघी प्रथम आणि द्वितीय या दोन्हीपैकी एक जण येणार आहे. बघूया आपण नेमकं कोण विजयी होतं ते, प्रथम कोण आहे आणि द्वितीय कोण आहे ते. आणि कांचनने गिव्ह अप केलेला आहे. मालश्री प्रथम आणि कांचन द्वितीय. आठवी ब चे खेळाडू, आठवी क च्या मुलींनी यायचं आता.
च्या मुली
जाते लवकर.